नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या दोन तीन दिवसापासून मावळ तालुक्यातील राजकारणाची दिशा काहीशी वेगळीकडे जाते का असं पाहायला भेटते आपल्याला. दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावरती काही पत्र व्हायरल होत आहे जे एम I D सीच्या संदर्भात आहे. अधिवेशना काळात देखील मावळ एम I D सीचा विषय मोठ्या प्रमाणात गाजला आणि आता मावळामध्ये देखील एम I D सीच्या विषयावरती काही पत्र व्हायरल होतात ते ज्यामध्ये स्थानिक माथाडी कामगारांच्या विषयावरती आमदार सुनील शेळकेंवरती आरोप केले जातात. त्या पत्राच्या माध्यमातून थेट सांगायचं झालं तर हे पत्र प्रसिद्ध उद्योजक रणजीत काकडे हे व्हायरल करत आहेत. ह्या पत्राचा नेमका उद्देश काय होता आणि ह्या पत्रामध्ये ज्यांच्या नावाचा उल्लेख आहे ते नवनाथ पडवळ आपल्यासोबत आहे. नक्की त्यांनी हे पत्र कशासाठी घेतलं होतं, त्या पत्राच्या अनुषंगाने आमदारांनी त्यांना ते पत्र का दिलं आणि त्या पत्र दिल्यानंतर त्याचा फायदा त्यांना काय होणार होता, या सगळ्या गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. आपल्यासोबत एम I D सीमधले सगळे तरुण आहेत आणि स्वतः नवनाथ पडवळ आहेत ज्यांनी हे पत्र घेतलं होतं. आमदारांनी तुम्हाला जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये तुमच्या कंपनीचा उल्लेख आहे, तुमचा नंबर आहे. नेमके ते पत्र तुम्ही कशासाठी घेतलं होतं?
मी गेले काही दिवसापूर्वी आपल्या या नवलाख उंब्रे गावातील ज्या औद्योगिक नगरीला एम I D सीला तळेगाव असे नाव दिलं आहे, या ठिकाणी मी आमदारांच्या लेटरहेडवर कंपनीला माथाडी कामानिमित्त लेटर दिलं आणि सई मल्टी सर्व्हिसेस या नावाने ते मी लेटर दिलं आणि त्या लेटरवरती माथाडी काम भेटावा असा त्याचा उल्लेख केलेला आहे.
इकडे या जरा. हां हां बाईक जरा जवळ जरा. हां
माथाडी काम भेटावा असा उल्लेख केलेला आहे. स्थानिक लेवलला कंपन्या येऊन देखील आमचे गावातील अनेक लोक आज देखील कामासाठी इतरत्र फिरत आहेत.
हो हां
गोरगरिबांना रोजगार भेटावा, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार काम भेटावा, ह्या हा दृष्टिकोन ठेवून आम्ही आम्हाला काम भेटावं आणि आमच्या माध्यमातून जे गोरगरीब गरजू आहेत त्यांना रोजगार भेटावा या माध्यमातून मी अण्णाकडे जाऊन मावळच्या लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडून जाऊन माथाडी कामगारासंदर्भात एक लेटर बनवून ते कंपन्यांना दिलं, जेणेकरून कायद्याचं उल्लंघन न होता कायदेशीर पद्धतीने कंपनीकडे आम्ही पत्राद्वारे मागणी केली. जे आज अशी परिस्थिती आहे त्या पत्रानुसार की आम्हाला पत्र दिल्यानंतर सोशल मीडियावर असे व्हायरल केलं आहे की आम्हाला त्यामध्ये गावगुंड ठरवलं आहे आणि ज्यांच्याकडून आम्ही पत्र घेतलं आहे त्यांना एक दलाल म्हणून उल्लेख केला आहे.
हां
पण ज्यांनी हे पत्र व्हायरल केले ते मावळचे उद्योजक आहेत रणजित भाऊ काकडे, त्यांनी कमीत कमी त्या पत्राचा अभ्यास करायला पाहिजे नव्हता. अभ्यास न करता हे पत्र व्हायरल केलं. आज हे कितपत योग्य आहे?
आम्हाला देखील जे काम आम्ही करतोय त्या कामाची माहिती घेऊनच आम्ही त्या अनुषंगाने कंपनीमध्ये काम मागतोय. कमीत कमी माझा त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर होता, मला जरी सा त्यांनी रणजित भाऊंनी फोन केला असता की हे काय उल्लेख आहे, तीस टक्के म्हणजे काय, तर मी त्यांना व्यवस्थित सविस्तर सांगितलं असतं. आज अण्णाला नावं ठेवतात ते, उद्या त्यांना नावं ठेवणार, म्हणजे ही परिस्थिती कंटिन्यू चालू ठेवायची का? याच्यामुळे काय होतंय, स्थानिक लेवलला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील संभ्रम निर्माण होते. आम्ही अण्णांचं काम करतोय, गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्ही तालुक्यामध्ये काम करतोय, आमच्या परिसरामध्ये देखील काम करतोय. आज अनेक कंपन्या आमच्या स डोळ्यासमोर उभ्या राहतात, तिथं आम्हाला काम भेटत नाही. कुठलं काम घ्यायचं असेल तर दुसऱ्याकडे जावं लागतं, मग तो सांगणार यांना काम द्या. मग अशी परिस्थिती किती दिवस ठेवायची? आणि आज आम्ही जर लिगल जाऊन काम मागतोय तर त्याला गुंडाचं रूप द्यायचं का? आणि जो माणूस काम देतोय आम्हाला, कंपन्यांना सांगतोय असे असे व्यक्ती येतात, लिगल पत्र देतात, की त्या पत्राला तुम्ही देणाऱ्याला दलाल ठरवायचं का? तुम्ही अगोदर विषय समजून घ्यायचा, नंतर तो प्रसारा माध्यमासमोर मांडायचा. याचा अर्थ तुम्ही जर एवढं पुढच्या लेवलला हुशार असून सगळ्या गोष्टी ज्ञात असून तुम्ही अज्ञात असल्याचं भासवता का?
मला मला त्याच विषयाकडे यायचं आहे. नक्की ह्या पत्रामध्ये एक लेवी नावाचा शब्द वापरला गेला आहे. माथाडी कामगारांसाठी कदाचित तो कायदा असू शकतो, मलाही त्याचं ज्ञान नाही. नक्की हा लेवी शब्द का वापरला गेला आणि ते पत्राच्या अनुषंगाने त्याचा काय फायदा होऊ शकतो?
वास्तविक पाहता लेवी जो हा प्रकार आहे हा माथाडी कामगारांचा शासकीय दराचा लेवी, हा शासनाने तो दर फायनल केलेला आहे.
बरं
आणि तीस टक्के लेवी जो आहे तो पिंपरी चिंचवड माथाडी कामगार बोर्ड आहे, हे माथाडी मंडळाचं जे बोर्ड आहे ते चिंचवड या ठिकाणी आहे.
बरं
आणि ज्यावेळी या मावळच्या जनतेतून जे लोकप्रतिनिधित्व तयार झालं, जे आपले सुनील अण्णा शेळके यांचा पत्रव्यवहार नवनाथ भाऊंनीचा ज्या ठिकाणी पत्रव्यवहार कंपनीला केला त्यामागचं मोटिवेशन एवढंच होतं, एकच उद्देश होता की त्या ठिकाणी स्थानिक जे गरीब लोक आहेत, जे युवक बेकार आहेत आणि ज्यांच्या हाताला काम नाही, अशा लोकांना माझ्या फर्मच्या माध्यमातून सई मल्टी सर्व्हिसेसद्वारे त्या ठिकाणी माथाडी स्वरूपाचं काम मिळेल.
हो
त्या ठिकाणी आज हुंडाईसारखा एवढा मोठा त्या ठिकाणी प्रोजेक्ट उभा राहिला, त्यांच्यावरती मला वाटतं जवळपास तीस ते पस्तीस वेंडर या ठिकाणी हायर होणार आहेत.
बरोबर
मग या वेंडरला लॉजिस्टिक माध्यमातून जे लोडिंग अनलोडिंगचे जे कामं होणार आहे हे काम करण्यासाठी माथाडी कामगार काम करणार आहे.
बरोबर.
मग एवढाच त्या ठिकाणी अप्रोच होता. पण अनफॉर्च्युनेटली त्या ठिकाणी सदर महाशयांनी याचे शहानिशा न करता की what is the part of levy that that for Mathadi workers, पण हे तुम्ही त्याचे अंडरस्टँडिंग असताना सुद्धा गुगलला जर तुम्ही अँड्रॉइड मोबाईलला सर्च केलं की त्या ठिकाणी माथाडी कामगाराच्या कायद्याअंतर्गत थर्टी पर्सेंट जी लेवी, तीस टक्के जी लेवी, त्याचा प्रकार काय, त्याच्यामध्ये दहा टक्के भविष्य निर्वाह निधी असतो, बारा टक्के त्या ठिकाणी माथाडी कामगाराचा वार्षिक दिवाळी बोनस असतो, त्याच्यानंतर साडेतीन टक्के गंगाजळी असते, त्याच्यानंतर त्याचा तो जी ग्रॅज्युएटी असते त्याच्यानंतर राहिलेली जे अडीच टक्के अमाऊंट आहे ती त्या ठिकाणी कामगारांच्या ज्या स्टेशनरीसाठी जो खर्च असतो जो बोर्डाचा, त्या अंतर्गत ते अडीच टक्केमध्ये ते लोक बोर्डाचे सगळे अधिकारी भागवतात. चिंचवडला बोर्ड आहे, शिवाजीनगरला लेबर आयुक्त आहे, कामगार आयुक्त आहे, तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल ना. हा शासकीय तीस टक्के लेवी आहे आणि तुम्ही त्याला जर त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचं व्हायरल करताय, अण्णांचं नाव त्या ठिकाणी खराब करायचं काम करताय, हे राजकारण सूटबुद्धीने का करतायत? तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही या ठिकाणी स्थानिक युवा उद्योजक आहात, आपल्या या ठिकाणी किती कंपन्या कार्यरत आहेत. मी आज एवढंच काकडे साहेबांना विनंती आहे, भाऊ तुम्ही त्या ठिकाणी पहिलं त्याची सानिशा करा, मग आपल्या ह्या जनतेने ज्या माणसाला ज्यांचं जनतेवरती प्रेम आहे, जनता ज्याच्या मागं उभी, अशा एक विधानसभेतला परिपक्व नेता, हा राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व करणारा, चांगल्या मताधिक्याने उभा राहिलेलं मावळचं लोकप्रतिनिधित्व सुनील अण्णा यांच्यावर तुम्ही चिखलफेक करताय, काय याचा उद्देश काय? म्हणजे शासकीय लेवी त्यांच्या खिशात जाणार, ते दलाल आहेत का? काहीतरी खोटे आरोप करणे हे खूप चुकीचं आहे आणि हे खूप निंदनीय आहे, हे थांबावं एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो.
त्याच्या पत्रामध्ये मला तेच विचारायचं आहे, जो तो लेवीचा लेवीचा अर्थ नेमका काय आहे आणि तो कामगारांना कधी वाटप केला जातो?
सर, लेवीचा अर्थ असा आहे की लेवी हा शासकीय दरातला लेवी आहे, हा कामगारांचा दहा टक्के जो सॉरी कामगारांचा येस येस हा परिपक्व, हा पारंपरिक ज्यांनी माथाडी कायदा अंमलात आणला एकोणीसशे एकोणसत्तरला, जे माथाडीचे जनक आहे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचा उद्देशच हा होता की मराठी माणसाच्या दोन हाताला काम मिळावा, त्यांची उपजीविका मराठी माणसाच्या शासकीय माध्यमातून निर्माण व्हावी, त्यासाठी शासनाने हे मंडळ निर्माण केले.
म्हणजे सगळीकडे हा नियम सारखाच आहे महाराष्ट्र राज्यात.
छत्तीस मंडळ आहे आपल्या महाराष्ट्रात. छत्तीस मंडळापैकी आपले एक पिंपरी चिंचवड माथाडी जे जे मंडळ आहे ते माथाडी पिंपरी चिंचवड माथाडी व संरक्षित कामगार मंडळ याची हद्द आळेफाट्यापर्यंत आहे. चाकण असेल, मावळ असेल, त्याच्यानंतर आपले मा मुळशीमधील पिरंगुट असेल, एवन म्हणजे शिक्रापूरपासून पुढची वेगळी हद्द आहे, चाकणपासून ते आळेफाट्यापर्यंत, म्हणजे जुन्नर असेल, आंबेगाव असेल, त्या ठिकाणी बाजार समिती असेल, इंडस्ट्री असेल, सगळ्यामध्ये हा कायदा अंमलात आलेला आहे. मग हा कायदा अंमलात आला आहे, त्याच्यामध्ये जो तीस टक्के जो लेवी असतो हा कामगारांच्या भ भविष्य निर्वाहासाठी निधीसाठी असतो, बोनससाठी असतो. म्हणजे तीस टक्के हा सगळा जो लेवी हा कामगाराचा लेवी तो ॲडिशनल बोर्डात चेकद्वारे किंवा त्याच्यानंतर त्या ठिकाणी कामगाराच्या त्या आर टी जी एसद्वारे मंडळात जमा होतो. हा कोणाच्या खात्यावरती एक रुपयाचा जात नाही, हा शासकीय प तीस टक्के लेवी. त्याच्यामुळे याचा गैर प्रकारे सोशल मीडियावर व्हायरल करू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती आहे.
नाही, पण मला म्हणजे मला राहून राहून असं वाटतं की जे रणजीत काकडे फॉरेनच्या कंपन्या मावळ तळ तळेगावमध्ये घेऊन येतात, फॉरेनच्या कंपनीचे कायदे ज्यांना माहिती आहेत, जे त्या कंपन्या इथे येऊन बसवतात, त्याच्यातून रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करतात, त्यांना महाराष्ट्र राज्यातल्या माथाडी कामगारांचा हा कायदा माहिती नसावा?
साहेब, शंभर टक्के तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय. खरं पाहिलं तर वास्तविक पाहता सातत्यानं या ठिकाणी इंडस्ट्री हब होते आणि इंडस्ट्री हब होत असताना जर कुरियन प्लांट आपल्याकडे या ठिकाणी आता उभे राहत आहेत. आता हुंडाईसारखा प्रोजेक्ट ज्या ठिकाणी जनरल मोटर होते, जनरल मोटर त्या ठिकाणी कामगार होते, कामगाराच्या चळवळीमुळे अण्णांचा सहभाग किती मोठा होता तुम्ही स्वतः पाहिलं असेल. तुम्ही या ठिकाणी पत्रकार साहेब आहात, या ठिकाणी नवला कुमरेचे युवक या ठिकाणी आहेत. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की काकडे साहेब त्या ठिकाणी आरोप करतायत, पण इंडस्ट्री हब होण्यामागे तुमचा किती मोठा हात आहे? त्या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये ज्यावेळी तुम्ही काम करतायत, एखाद्या चांगल्या लोकप्रतिनिधीवर तुम्ही आरोप करतायत, पण माथाडी कायद्याची तीस टक्क्याची लेवीची माहिती तुम्हाला नसेल, माहिती असून न माहिती करण्यासारखं या ठिकाणी दुर्दैवी भाग कुठलाच नाही आहे. त्यामुळं आपण त्या सगळ्या गोष्टी सानिशा करूनच या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल करायला होतं. सूटबुद्धीचं राजकारण करू नका. आणि अण्णांना त्या ठिकाणी दलाल म्हणून असा शब्द वापरला आणि आमच्या एवढे चांगले माळकरी युवक, चांगल्या कुटुंबातले युवक या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये उद्योजक म्हणून जर कार्यरत व्हायला त्यांचं जर सुरुवात असेल, ग्रीप असेल, त्यांना गावगुंड म्हणून तुम्ही का ठरवताय? तुम्ही ठरवणारे कोण? माझंच एवढंच या ठिकाणी सांगेल प्लीज.
काय वाटतं एक युवक म्हणून एम I D सीमध्ये तुम्ही कामं घेताय, कामं देताय, या सगळ्या गोष्टीचं अगदी राजकारण होते?
राजकारण खरं तर हे राजकारणच चालू आहे थोडक्यात, पण ते राजकारण करत असताना राजकारण हा आमचा पार्ट नाहीच आहे. आम्ही एक स्थानिक लेवलला एक स्थानिक भूमिपुत्र आहे आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही इंडस्ट्रीमध्ये कंपन्यांमध्ये कामं करतो. आणि आमचं जर गावगुंडा असा उल्लेख होऊन तुम्ही जर राजकीय त्याचा वापर करणार असाल ते अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आमच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राजकीय फायद्यासाठी आमचा वापर किंवा आम्ही स्थानिक भूमिपुत्रांना गुंड म्हणणे हे असं रणजित भाऊसारख्या तरी मोठ्या उद्योजकांनी केलं नाही पाहिजे, ही आमची त्यांना एवढीच विनंती आहे.
एक स्थानिक म्हणून तुम्हाला काय वाटतं एम I D C हे सगळं चाललंय प्रकार त्याच्यावर?
आज जवळजवळ दहा बारा वर्ष आले आम्ही एम I D सीमध्ये इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे आणि ते करत असताना एक तरुणांना कुठंतरी मोलाचं सहकार्य असेल, मोलाचं साथ जे असेल ते सुनील अण्णा नेहमीच करत असतात. आता सगळ्या तालुक्याच्या जनतेला माहिती आहे, स्थानिकांना माहिती आहे, सगळ्या तरुण वर्गालाही माहिती आहे अण्णांचं कधी कुठल्या कामामध्ये नाही हा प्रकार नाहीच आहे. अण्णा कुठेही असू द्या सगळ्यांना सहकार्य करतात. अण्णांचं एक लेटर आम्ही आमच्या कामाच्या याच्यासाठी अण्णांकडून एक लेटर घेतलं आणि ते फक्त आम्ही कंपनीत दिलं आणि त्यामध्ये आम्ही आमच्या कामाची मांडणी त्या लेटरमध्ये आहेत, त्या मांडणीचा जर अभ्यास व्यवस्थित त्यांनी केला असता, माहिती व्यवस्थित घेतली असती, शहानिशा जर त्यांनी व्यवस्थित केली असती
आणि अँड्रॉइड मोबाईल मिळते ना
तर त्यांना इथं समजून गेलं असतं. पण कुठल्याही गोष्टीचा अभ्यास न करता भाऊंनी, रणजित भाऊंनी ते सोशल मीडियावरती व्हायरल केलं, ते करायला नव्हतं पाहिजे.
तीस टक्के लेवी काय पाचवीचं बोला.
आणि त्यामध्ये आम्ही स्थानिकांना जर तुम्ही गावगुंड म्हणत असेल आणि येणाऱ्या काही कंपन्यांमध्ये जर आमचं नाव खराब होत असेल तर मग स्थानिकांना काय त्याचा मोबदला मिळणार आहे, त्याचा स्थानिकांना काय फायदा मिळणार आहे? जर तुम्ही आमची प्रतिमा गुंड म्हणून केली तर येणाऱ्या स्थानिकांना येणाऱ्या कंपन्यांमध्ये काय कामं मिळू शकतात? एखाद्याची प्रतिमा मलिन केली म्हणजे त्याला कामं नाही मिळणार ना.
कंपनी कसं त्याला सपोर्ट करतील? कुठे त्यांना कंपनीच्या गेटमध्ये आतमध्ये काम मिळेल? एवढंच.
अप्रोच निगेटिव्ह जातोय त्या ठिकाणी.
तर हे स्थानिक शेतकरी आहेत, भूमिपुत्र आहेत, ज्यांच्या कंपनीसाठी जागा गेलेल्या आहेत, जे रोजगार निर्मिती करण्यासाठी तिथं प्रयत्न करतात, रोजगार इतरांना कसा उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करतात. परंतु गेल्या अनेक दिवसापासून जर का आपण मावळचं राजकारण बघत असू तर गावगुंड, दलाल, एम I D सीमधले माफिया हे शब्द काहीसे आता इथल्या स्थानिक लोकांसाठी वापरले गेले जातात ते, आणि त्यामुळेच हे तरुण काहीसे आता नाराज होऊ लागलेले आहेत. जर का अशा प्रकारचा शब्दप्रयोग स्थानिकांच्या बाबतीत झाला तर स्थानिकांना रोजगार भेटणार नाही, कंपनीमध्ये कामं लोक मिळवून देणार नाही. परंतु रणजीत काकडेंनी जो विषय गेल्या दोन दिवसापासून हातात घेतला होता किंवा जो विषय ते व्हायरल करत आहे त्या विषयाचा मात्र त्यांनी अभ्यास करायला हवा होता. सरळ सरळ त्या पत्रात जे काही उल्लेख केलेला आहे ते फक्त त्यांनी गुगल जरी केलं असतं, त्यांचं म्हणणं आहे, तरी त्यांच्या ते लक्षात आलं असतं की लेवी कशाला म्हणतात, तीस टक्के कशासाठी वापरला जातो, माथाडी कामगारांचा कायदा नेमका काय आहे, याचा काकडेंनी अभ्यास करावा आणि मग आरोप करावे, असं आता प्रत्युत्तर या युवकांकडून आलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. कॅमेरामॅन गणेश सोबत मी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे, मावळ.